राम मंडळी, आलोय बघा अकलूजात ऊस खायला. काय करायचं का, दोघं जर आम्ही भाऊ भाऊ फुलं ऊस खातोया. आमच्याकडे ऊसच भेटत नाही खायला, <laughs> सगळी माळाला कुसळच का नाही रे
मग काय तर.
आज खास बघा ऊस खायासाठी अकलूजला आलो या. कोण कोण अकलूज मधनं व्हिडिओ बघते ते पण सांगा. आणि ऊस असला तर द्या पाठवून आमच्याकडं. याला लय ही ओरिजिनल आहे बरं का, एकदम शहाऐंशी शहाऐंशी ऊस आहे. हा श्रावणात ऊस एकदम भारी. तर मित्रांनो आलोय गाडी सर्व्हिसिंग करायसाठी खास. तुम्ही म्हणसाल ऊस खायला गेलाय काय, गाडी सर्व्हिसिंग करायला आलोय. मग लावलोय शोरूमला गाडी, म्हटलं येऊ इकडं चक्कर टाकून. तर ही लोकेशन आहे बघा, असं निवांत झाडा. त्या ऑफिसमधल्या एसीला बसून बसून वैतागलो तुम्हाला सांगतो. ही मोकळी हवा कशी ऐकल सांगा, म्हणून ह्या मोकळ्या हवा आलोय बघा. एकदम इकडं झाडं बिडं मस्त आहे ते बघा, कसली झाडं आहे ते. आणि ही ऊस गावला, ऊस आपलं खात निवांत बसलोय बघा. योगेश दादा मग काय
काय नाही,
बरं आहे का? ऊस चांगला आहे ना?
लय गोड आहे.
<laughs> बघा यातला ऊस घेतलाय आम्ही ह्या फडातला. माता बेतारा आलं म्हणजे ताण आहे लागा आपल्याला. हा
मग काय तर.
असू दे, खायचा जिनस आहे.
ही कोणाचा ऊस आहे जर कोणाला माहित असेल तर खाली कमेंट करा.
हा हा या आम्ही ह्या मालकाचा ऊस खायला लागलोय बघा इथं. <laughs> एक ऊस दोघात घेतलाय बघा, पर पोटच भरत आले. तीनच कांड्या खाल्ल्या पर पोट भरत आले. ज्याच्यात ऊस आहे ते ऊस खात नाही ती कधी
आता नाश्ता करायची गरज नाही.
आहे अजिबात नाही.
<laughs>
तिथं मस्त शोरूम मध्ये तुम्हाला सांगतो छान कॉफी हाया. तसलं का करायचं म्हणलं छान कॉफीला येऊया आपल्या शेतात फटफटका मारा म्हणलं.
जायचं का टेंभुर्णीला मासं खाय? तुझी खायची इच्छा असली तर जाऊ,
खरंच जाऊ, खरंच जाऊ. चल, लय दिवस झालं तू म्हणतोय सारखा.
पण माझीच राहून ये.
असू दे, चल मी खातो, तू बघत बस, माझं शूटिंग.
<laughs> तुला खायचं असलं तर जाऊ खास टेंभुर्णीला.
चल जाऊ, चल जाऊ.
हम्म
मी कसं खातोय ते फॅन्सला सांग.
हे माझा <laughs> हे माझा सक्का चुलत भाऊ आहे बघा. भरती झालेला तुम्हाला सांगतो मध्ये पोलीस मध्ये, अजून काय ड्युटीवर काय बोलवलं नाही काय अजून, पण लवकरच होईल जॉईनिंग. चल मोकळं म्हटलं मला एकट्यानं जाण्यापेक्षा मग आम्ही दोघं जण आलोय बघा.
लय पाऊस होता,
हम्म
एक आठवडा पाऊस होता, आता पाऊस उघडलाय.
लय भारी वाटायला लागलं पाऊस उघडलं ती, पण पाऊस मोठा पडल्यावर धुवून गेलं सगळं, काय नाही. हे काय लागा बारीक नुसता रिम झिम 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 नुसतं.
तर कमेंट मध्ये सांगा तुमच्याकडे जर पाऊस होता का नव्हता एक आठवडा.
अख्ख्या महाराष्ट्रात कमेंट आली पाहिजे आमच्याकडे पाऊस होता म्हणून, सगळीकडेच पाऊस आहे.
हम्म
आयला ऊस म्हणजे ऊसच आहे बरा.
ऊस लय चांगला आहे, पण पाऊस लवकर उघडला की जरा बरं झालं, शेतकऱ्यांची पिकं जरा वाचली.
हम्म हा
नाहीतर शेतकऱ्यांनी एवढं मोला महागाचं पेरलेलं वाया गेलं असतं. आता मका काढायला सुरुवात होईल आमच्याकडं.
आमच्याकडे अजून एक पंधरा
तुमच्याकडे कधी सुरू होईल सांगा कमेंट मध्ये आम्हाला.
हा बाजरी आता आपली इथे पंधरा दिवसांनी काढायला.
हम्म म्हणजे आमची बाजरी मका, मकाच्या कण्या खायला, बाजरीच्या भाकरी करू मग बेत एक दिवस.
हम्म श्रावण बी संपत येतोय, पण येताना ऊसाच दांडकं घेऊन ये बरं का. <laughs> आमच्यात ऊस भेटत नाही आम्हाला.
हम्म
ही ऊस म्हणजे ऊस म्हणजे आम्हाला लय भारी वाटतं बघा. हे एका ऊसानं पोट भरत आणतं. एक ऊस दोघा जणांनी खाल्ला पण पाणी बी प्यायची गरज नाही आणि भूक पण गेली.
ना बिसलरीची गरज आहे ना नाश्त्याची गरज आहे.
हा
एक ऊस खाल्ला की गडी आत्मा तृप्त.
हा त्यात वडापाव आणि वडापाव हे खाल्लं असतं पोट डांबरलं असतं, पण हे ना पोट डांबरत नाही काय नाही.
हा,
ही नैसर्गिक आहे एकदम, हायब्रीड नाही काय नाही.
ऊसाचा रस प्यायल्यावर सुद्धा एवढी मजा येत नाही तेवढी ऊस खाल्ल्यावर येते.
हम्म खाल्लं मजा येते.
<laughs>
रस पिऊन काय दोन मिनिटात व- रस रस पिऊन होतोय. ह्याला आपण दहा मिनिटं झालं खातोय, बरोबर आहे ना? आणि ही लोकेशन कुठलं आहे? अकलूज करा नो, ही लोकेशन कुठलं आहे? मी तुम्हाला आता हो का दमादमा फिरवून दावतो. नक्की सांगा बघा कमेंट करून. हे असं लोकेशन आहे बघा, हे असा रस्ता आहे, हे रस्त्याकडे हे आहे आणि पलीकडून फिर मेन मेन रस्ता तिकडून आहे बघा, ती वाहनं जाते ती. ही लोकेशन कुठं आहे? जर तुम्ही खरंच इथं एरियात आसपास असाल तर नक्की कमेंट करून सांगा.
आणि पुढल्या सर्व्हिसिंगला भेटण्याची तुम्हाला संधी देऊ आपण.
हम्म.
<laughs>
पण झाडाशिवाय मजा नाही हा. जिथं झाड आहे तिथं अगदी असं मन प्रसन्न होतंय बघा, एकदम लय भारी वाटतंय. पन्नास हजाराच्या एसी सुद्धा इतकं भारी वाटत नाही.
एवढी एसी सुद्धा माझ्या येत नाही ती झाडाखाली माझ्या.
अं, झाडात मजा येते या.
झाड केवढे दाखवतात यार,
हो का, हे लय मोठी झाड आहे ते अफाट, ते असं धावत लांब म्हणजे दिसतील. बघितलं भावा, कॅमेऱ्यात सुद्धा बसत नाही एवढी मोठी लाट झाड आहे ती. खरं ह्या शेतकऱ्याला पट्ट्याला मानलं पाहिजे की रस्त्याकडे थापन सगळी झाडच लावली ती बहादरांना. मानलं पाहिजे ह्या शेतकऱ्याला, खरं नादच करायला नाही एक सारखी. आणि ही झाडं कशाची आहे ती ते पण सांगा, ह्या झाडाचं नाव काय आहे कमेंट करून.
कमेंट करून सांगा.
झाड धावतो, झाडाचा बुंदा बिंदा होतो बघा हो काही,
तर मित्रांनो, झाडं लावा, झाडे जगवा.
लय भारी नियोजन आहे. हा, झाडं लावली, झाडं नुसती लावून उपयोग नाही, जगवली पाहिजे. किती बिन दुष्काळ पडू द्या, त्याला टकोऱ्यान पाणी तळ्यात आणून घाला पर घाला. तर ती तुम्ही एक दोन उन्हाळ्यात एक महिना दोन महिने तर तुम्ही जपलं ते आयुष्यभर तुम्हाला जपतंय, ही ध्यानात ठेवा तुम्ही.
हा.
आपण फक्त त्याला एक महिनाच उन्हाळ्यात जपायचा आहे, ती आपल्याला वर्षभर जपतंय. त्याच्या का झाडाखाली निवांत बास टाकून आपण झोपू शकतोय, खरं आहे का ना सांगा. तर मित्रांनो आलोय अकलूजमध्ये तुमच्या, कोण कोण आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ कसा वाटला आणि ही शेतकरी कोण आहे त्याचा आम्ही ऊस खाल्ला आहे आवर्जून. शेतकरी दादाजी माफी मागतो, आम्ही ऊस खाल्ला आपला तोडून पोटाच्या भुकासाठी. तर असू द्या, घ्या समजून, मी पण शेतकरीच आहे. भेटतो पुढच्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय बाय.